नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 27 जानेवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? नुकतेच चंद्रावरती मून स्निपर यान उतरवणारा जगातील पाचवा देश कोणता बनलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जपान हा देश या ठिकाणी भारतानंतर पाचवा या ठिकाणी देश बनलेला आहे. कशासाठी? तर चंद्रावरती मून स्निपर यान उतरवणारा जगातील पाचवा देश या ठिकाणी बनलेला आहे. याच्या अगोदर कोण आहे? तर आपला प्यारा भारत देश. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? वाडाच्या 10 वर्षांच्या जागतिक अभ्यासामध्ये भारत टिंबटिंब क्रमांकाचा सर्वात वाईट देश या ठिकाणी आहे या रँकिंगमध्ये सांगण्यात आलेला आहे. म्हणजे सगळ्यात बॉटमला या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात वाईट देश या ठिकाणी दर्शवण्यात आलेला आहे या रँकिंगमध्ये. तर आपला प्यारा भारत देश या ठिकाणी रँकिंग किती आहे? तर दुसऱ्या क्रमांकाची. मग याच यादीमध्ये रशिया अव्वल स्थानी आहे, 2 नंबरला आहे भारत आणि 3 नंबरला आहे या ठिकाणी चीन हा देश. या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या निर्देशांकबद्दल म्हणा किंवा या ठिकाणी रँकिंगबद्दल म्हटलं तरी काय हरकत नाही. तर वेगवेगळ्या निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती सुद्धा आपण एकदा नजर टाकूया. जसं की ओकलाच्या स्पीड टेस्ट ग्लोबल इंडेक्समध्ये आहे 47वा क्रमांक, जागतिक भूक निर्देशांक 2023 मध्ये आहे 111वा क्रमांक, जागतिक पेन्शन निर्देशांक 2023 मध्ये आहे 45वा क्रमांक, ग्लोबल रिमोट वर्क इंडेक्स 2023 मध्ये आहे 64वा क्रमांक, सर्वसमावेशकता निर्देशांकमध्ये आहे 117वा क्रमांक, जागतिक प्रतिभा स्पर्धात्मकता निर्देशांक 2023 मध्ये आहे 103 क्रमांक, जागतिक युनिकॉर्न रँकिंगमध्ये आहे तिसरा क्रमांक, जागतिक डिजिटल स्पर्धात्मकता निर्देशांकमध्ये आहे 49 क्रमांक, जागतिक हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये आहे 7वा आणि ग्लोबल फायर पॉवर रँकिंगमध्ये आहे या ठिकाणी चौथा क्रमांक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी कोठे बनणार आहे किंवा असणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोची केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणतं राज्य म्हटलं तर केरळ, कोणतं शहर म्हटलं तर या ठिकाणी कोचीन. तर भारतातील पहिलं कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी या ठिकाणी तयार होणार आहे, कोची असं त्या शहराचं नाव आहे. लगेच काय करूया मग, ज्या ठिकाणी भारतातील ज्या काही प्रथम प्रथम घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की देशातील पहिले सोलार रूफ सायकलिंग ट्रॅक या ठिकाणी सुरू झाले, बांधण्यात आले हैदराबादमध्ये.
देशातील पहिले दिव्यांग क्रीडा केंद्र मध्य प्रदेश या ठिकाणी. जाती आधारित सर्वेक्षण जारी करणारे पहिले राज्य बिहार. भारतातील पहिला अंडर वॉटर रोड बोगदा मुंबई. देशातील पहिला नॅनो लिक्विड DAP plant Gujarat. देशातील पहिला telecom centre of excellence Uttar Pradesh या ठिकाणी. जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल आरोग्य मैत्री एडकूप हरियाणा या ठिकाणी. भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिक शाळा वृंदावन या ठिकाणी. आणि भारतातील पहिले गाय अभयारण्य सुरू होणार आहे उत्तर प्रदेशमध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाचं नाव व्यवस्थितपणे लिहून घ्या, An Uncommon Love the Early Life of Sudha and Narayan Murthy नावाचं एक पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चित्रा बॅनर्जी दिवाकरुणी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? चित्रा बॅनर्जी दिवाकरुणी असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव काय आहे? An Uncommon Love the Early Life of Sudha and Narayana Murthy असं या पुस्तकाचं नाव आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाचं पुस्तक आणि त्यांच्या लेखकासंदर्भात. तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे पुस्तकं मागील काही वेगवेगळ्या आठवड्यामध्ये, महिन्यांमध्ये या ठिकाणी प्रकाशित झालेली आहेत, त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की Fire on the Ganga Life Among the Dead in Banaras हे पुस्तक लिहिलं आहे राधिका अयंगार यांनी. Pitch Side My Life in Indian Cricket हे पुस्तक लिहिलं आहे अमृत माथुर यांनी. How prime minister decide हे पुस्तक लिहिलं आहे नीरजा चौधरी यांनी. स्मोक अँड ॲशेस हे पुस्तक लिहिलं आहे अमिताव घोष यांनी. ब्रेकिंग the mould हे पुस्तक लिहिलं आहे रघुराम राजन यांनी. Pranab My Father a Daughter Remembers हे पुस्तक लिहिलं आहे शर्मिष्ठा मुखर्जी यांनी. वाय भारत मॅटर्स हे पुस्तक लिहिलं आहे एस जयशंकर यांनी. Anger Management the Troubled Diplomatic Relationship Between India and Pakistan हे पुस्तक लिहिलं आहे अजय बिसारिया यांनी. Gandhi a Life in Three Campaigns हे पुस्तक लिहिलं आहे एम जे अकबर यांनी. ॲज the wheel turns हे पुस्तक लिहिलं आहे रणजित प्रताप यांनी. आणि आसाम ब्रेव्ह हर्ट्स लचित बुरफुकन हे पुस्तक लिहिलं आहे अरूप कुमार दत्ता यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील खाजगी क्षेत्रातील सर्वात मोठी बँक 20 दशलक्ष क्रेडिट कार्ड लागू करण्याचा टप्पा गाठणारी या ठिकाणी बनलेली आहे. तर देशातील पहिला कर्जदाता देणारी एवढी जे काही क्रेडिट कार्ड इश्युअर्समध्ये बँक आलेली आहे त्या बँकेचं नाव काय आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, HDFC bank हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काळजीपूर्वक आहे का मी काय सांगतोय, HDFC bank ही काय ठरली आहे तर जे काही क्रेडिट कार्ड इश्युअर्समध्ये आहे कर्जदातामध्ये या क्रेडिट कार्डच्या याच्यामध्ये तर 20 लक्ष क्रेडिट कार्ड जो काही टप्पा आहे तो या ठिकाणी गाठणारा देशातील पहिली कंपनी किंवा पहिला कर्जदाता या ठिकाणी ठरला आहे HDFC bank. या ठिकाणी 1 नंबरला आहे HDFC bank, 2 नंबरला आहे SBI card, 3 नंबरला आहे ICICI bank, 4 नंबरला आहे ॲक्सिस बँक, 5 नंबरला आहे कोटक महिंद्रा बँक. आणि हा जो काही सोर्स आहे तो कोणी दिलेला आहे तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, 22 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारी दरम्यान डेझर्ट फेस्टिवल 2024 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जैसलमेर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जैसलमेर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 22 ते 24 फेब्रुवारी दरम्यान डेझर्ट फेस्टिवल 2024 आयोजित करण्यात येणार आहे. 2024ची त्याची थीम काय आहे असं विचार तर लिहून घ्या, बॅक टू the desert अशा प्रकारची थीम आहे 2024साठी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. जानेवारी 2024मध्ये कोणत्या देशाने आपल्या शाळांमध्ये हिंदी ही जागतिक भाषा वर्ल्ड लँग्वेज म्हणून शिकवण्याचा निर्णय घेतलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, USA, United States of America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे खरं आहे का मला एकदा क्रॉस चेक करावं लागेल, मला सुद्धा प्रश्न वाचताना थोडंसं कन्फ्युजन झालं आहे, काही हरकत नाही. जर खरं असेल तर नक्की मी एक कमेंट बॉक्समध्ये पिन करून सांगेल की हा प्रश्न अगदी बरोबर आहे. ठीक आहे, तर जानेवारी 2024मध्ये या ठिकाणी अमेरिका या देशाने आपल्या शाळांमध्ये हिंदी ही जागतिक भाषा म्हणून शिकवण्याचा या ठिकाणी डिसिजन घेतलेला आहे. अमेरिकाबद्दल सांगायचं म्हटलं तर 46व्या क्रमांकाचे अध्यक्ष आहेत जो बायडन, राजधानी आहे वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. अयोध्येमध्ये श्री रामलल्ला यांच्या बहुप्रतिष्ठित अभिषेक सोहळ्याच्या मुख्य विधीचे नेतृत्व कोणी केलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लवकरच आपण हे जे काय आपले राम मंदिर आहे याच्यावरती काही ठराविक ठराविक MCQ वरती व्हिडिओ आहे ते लवकरच आपण 2-3 दिवसामध्ये सादर करणार आहोत. एक्झामच्या दृष्टिकोनातून 100% राम मंदिरावरती एक तरी प्रश्न बघायला भेटणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. शिक्षणामध्ये बहुभाषिकतेला चालना देण्याच्या उद्देशाने केंद्राने आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित प्लॅटफॉर्म टिंबटिंब नावाचे एक ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अनुवादिनी असं त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे. क्लिअर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. जगातील सर्वात मौल्यवान IT सेवा ब्रँडमध्ये भारतीय कंपनी TCSचे स्थान काय आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दुसरा क्रमांक आहे, सेकंड रँक आहे TCSची. कशामध्ये? तर जगातील सर्वात मौल्यवान IT सेवा ब्रँडच्या यादीमध्ये. 1 नंबरला मग कोण आहे? तर 1 नंबरला आहे असेंचर, 2 नंबरला आहे TCS, 3 नंबरला आहे इन्फोसिस, 4 नंबरला आहे IBM consulting आणि 5 नंबरला आहे कॅपजेमिनी. या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. अलीकडेच डकार रॅली 2024 किंवा डाकार रॅली 2024 जिंकून या भयंकर ही जी काही शर्यत होती या शर्यतीचा जो काही सर्वात जुना विजेता आहे तो कोण या ठिकाणी बनलेला आहे? तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कार्लोस जेन्स असं त्या खेळाडूचं नाव आहे. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा.
आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. या ठिकाणी कालच्याच दिवशी 26 जानेवारीला आपण दरवर्षी आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस म्हणून साजरा करतो. त्याच दिवशी आपण काय केलेलं आहे? 75वा आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी प्रजासत्ताक दिवस म्हणून सुद्धा आपण साजरा केलेला आहे. ठीक आहे, हे जे काही 26 जानेवारीला अजून एक दिवस असतो आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस, याची 2024 साठी थीम काय आहे तर लिहून घ्या, customs engaging traditional and new partners with purpose अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की 1 जानेवारीला 2 दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस. 2 जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारीला 2 दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. 15 जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी 2024ला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत 75 क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. 21 जानेवारी रोजी केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री जी किशन रेड्डी यांनी टिंबटिंब येथील सालार जंग संग्रहालयामध्ये 5 नवीन दालनांचे उद्घाटन केलेले आहे. 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हैदराबाद या ठिकाणी सालार जंग संग्रहालयामध्ये 5 नवीन दालनाचे उद्घाटन केलेले आहे. कोणी? तर केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री जी किशन रेड्डी असं त्यांचं नाव आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील पहिल्या स्वदेशी विकसित हिपॅटायटिस ए लसीचे नाव काय आहे? NYOL, हेविश्युअर, सॅनिटेट की हेझन अशा प्रकारची नावं आहेत. हे वेगवेगळ्या लसीची, याच्यापैकी कोणतं योग्य उत्तर असणार हे कमेंट करून सांगायचं आहे. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.